पूर्व विदर्भात पावसाचा कहर, गडचिरोली जिल्ह्याला पुराचा धोका. गोसेखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे उघडले, अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातच विदर्भात संततधार सुरू असून पूर्व विदर्भात पावसाचा अक्षरशः कहर पाहायला मिळतो आहे. सततच्या पावसामुळे अनेक नदी नाले, धरणं ओसंडून वाहू लागले आहेत, तर अनेक भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली. सोबतच अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. संभाव्य परिस्थिती पाहता नागरिकांनी सतर्क राहून काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. गोसेखुर्द या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात काल रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं धरणाच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी गोसेखुर्द धरणाचा जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरण प्रशासनानं पहाटेपासून सर्व तेहतीस दरवाजे उघडले आहेत. या तेहतीस दरवाजांमधून तीन लाख पंचावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येतो आहे. तेहतीसपैकी नऊ दरवाजे दीड मीटरनं तर उर्वरित चोवीस दरवाजे एक मीटरनं उघडले आहेत. मध्य प्रदेश आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्यानं दुपारपर्यंत पाण्याच्या विसर्गात आणखी मोठी वाढ करण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठावरील गावातील तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्यांनी सतर्क राहावं असं जिल्हा प्रशासन आणि धरण प्रशासनानं आवाहन केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Bhandara.